नमस्कार, मी के जी Kapte. मित्रांनो, एक लक्षात येते की बऱ्याच वेळेला विचारलं जातं ते म्हणजे की ह्या ह्या उद्योगाची माहिती, संपूर्ण माहिती कुठं मिळेल किंवा टेक्निकल ट्रेनिंग कुठे मिळेल. आता संपूर्ण माहिती म्हणजे फायनान्शियल इन्फॉर्मेशन तर सगळ्या माझ्या व्हिडिओतनं मी देतो आणि अगदी रविवारीसुद्धा ज्यावेळेस ऑनलाईन प्रश्न विचारले जातात त्या प्रश्नामध्ये सुद्धा देतो, म्हणजे त्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये देतो. पण आता जे टेक्निकल ट्रेनिंग असतं म्हणजे समजा सोयाबीन आहे आणि सोयाबीनचं ट्रेनिंग कुठं केलं पाहिजे, सोया दूध बनवायचं आहे, याच्या आणखी काही नगेट्स बनवायचे, त्याचं ट्रेनिंग कुठं केलं जातं, किंवा कुठलीही टेक्निकल ट्रेनिंग जी आहे ती ट्रेनिंग कुठं केली जाते त्याच्या माहितीसाठीचा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, संपूर्ण विस्तृत माहिती तुम्हाला देतोय की आपण नेमकं कुठं कुठं प्रशिक्षण दिलं जातं, त्यांच्यासाठी कुठं कॉन्टॅक्ट केला पाहिजे, प्रशिक्षण मोफत असतं का फीस असतं, या सगळ्या गोष्टी या व्हिडिओत तुम्हाला सांगतो. सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नुसतं सबस्क्राईब करू नका, शेअरसुद्धा करा. तर चला मित्रांनो, पहिली गोष्ट ही समजून घ्या की महाराष्ट्र शासनाची एक दोन संस्था आहेत जे जिल्हा उद्योग केंद्रामार्फत काम करतात, ते म्हणजे एक एक आहे एम सी डी आणि दुसरं आहे मिटकॉन. ह्या दोन्हीही संस्था जिल्हा उद्योग केंद्रातनं ऑपरेट करतात आणि यांच्याकडे विविध प्रशिक्षण असतात. अगदी पंधरा दिवसापासून महिना दीड महिन्याच्या कालावधीचे प्रशिक्षण दिलं जातं. मग आपल्याला नेमकं कसलं प्रशिक्षण पाहिजे आणि आपल्याकडे समजा पंचवीस तीस लोकं आहेत ज्यांना हे प्रशिक्षण द्यायचं आहे किंवा महिला असतील तर आपण जिल्हा उद्योग केंद्राला किंवा एम सी डीला जाऊन आपण कॉन्टॅक्ट करू शकतो, मिटकॉनला जाऊन कॉन्टॅक्ट करू शकतो. विशेष करून जिल्हा उद्योग केंद्राला जर का जिल्हा उद्योग केंद्राचा महाव्यवस्थापकाला भेटून तुम्ही म्हणालात की आम्हाला अशा प्रकारचं प्रशिक्षण पाहिजे, आमच्याकडे एवढे लोक आहेत, तर ते अशा प्रकारचं आयोजित करतात प्रशिक्षण. आता या प्रशिक्षणामध्ये फ्री ट्रेनिंग दिली जाते, जिल्हा उद्योग केंद्रातर्फे कुठलीही फीस घेतली जात नाही. जिल्हा उद्योग केंद्रातर्फे जे ट्रेनिंग दिले जातात उलट त्याच्यामध्ये स्टायपंड दिलं जातं, ज्याला विद्यावेतन म्हणतो आपण, म्हणजे शिकण्यासाठी पैसे थोडक्यामध्ये दिले जातात. पण एम सी डी आणि मिटकॉन हे काही प्रशिक्षण स्वतःच्या पद्धतीने म्हणजे जिल्हा उद्योग केंद्राकडून न लावता स्वतः लावतात आणि मग त्याची काही फीस ती वसूल करतात. म्हणजे दोन प्रकारचे प्रशिक्षण होतात की ज्याच्यामध्ये उद्योगाच्या बाबतीत प्युअरली काम करत असताना उद्योगाच्या बाबतीत लागणारं टेक्निकल ट्रेनिंग हे संस्था देतात. आता यांना कुठं भेटायचं किंवा कॉन्टॅक्ट कुठं करायचा तर यांना तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या जिल्हा उद्योग केंद्रामध्ये जाऊन भेटू शकता आणि मोफतसाठी तुम्ही जिल्हा उद्योग केंद्राच्या व्यवस्थ महाव्यवस्थापकांना भेटून आम्हाला अशा प्रकारचं ट्रेनिंग पाहिजे. बेस्ट वे मी तुम्हाला सांगतो की एक लेखी पत्र देऊन की आम्ही एवढे लोक आहोत, आम्हाला अशा प्रकारचं प्रशिक्षण पाहिजे असं दिलात तर ते मोफतसुद्धा आयोजित केलं जाऊ शकतो. आता ही दोन्हीही संस्था अगदी शेळी मेंढीपासनं सगळ्याच प्रकारचं प्रशिक्षण देतात. हा एक विषय झाला. आता याच्यानंतर जिल्हा स्तरावर एक आर सी टी नावाची संस्था आहे जी प्रशिक्षणाचं काम करते. यांच्याकडेही मोफत प्लस पेड दोन्ही प्रकारचं प्रशिक्षण दिलं जातं. ही आर सी टी संस्था तुम्ही कुठं जाल तर जिल्ह्याला एक लीड बँक ऑफिस असतं आणि ज्या जिल्ह्याची जी लीड बँक ऑफिस आहे, जसे की State Bank of India, Bank of Maharashtra आहे, काही जिल्ह्यामध्ये कॅनरा बँक असेल किंवा सेंट्रल बँक असेल, त्या जिल्ह्याची जी लीड बँक आहे त्या लीड बँकच्या त्या ट्रेनिंगचं कंट्रोलिंग आहे, त्यांच्यामार्फत ही राबवली जातात. सहसा जिल्हा परिषदच्या आवारामध्ये कुठंतरी तुम्हाला हे ट्रेनिंग सेंटर भेटतील किंवा बेस्ट वे लीड बँकेला जायचं आणि तिथं तुम्ही चौकशी केला तर तुम्हाला अशा प्रकारचे प्रशिक्षण त्यांच्याकडे मिळतील, जे आर सी टी सेल्फ एम्प्लॉयमेंटसाठी ट्रेनिंग देणारी ही एक संस्था आहे. मुळामध्ये बँकेने निर्माण केलेली ही संस्था म्हणजे बँक फंड करून आणि डी आर डी ए म्हणजे शासनाचे काही फंड, असं दोघांचे शासनाचे फंड राबवणारी आर सी टी आणि त्याच्यातून मूळ उद्देश असा आहे की बँकेने प्रशिक्षण दिलं तर बँका लवकर कर्ज देतील, म्हणून ही तिसरी संस्था आहे. आता याच्यानंतर आपल्याकडे टेक्निकल ट्रेनिंग हवं असेल तर आपल्या जिल्ह्यामध्ये I T I असतात. प्रत्येक जिल्ह्यात कमीत कमी एक शासनाची I T I college आहे. त्या I T I कॉलेजमध्ये अशा प्रकारचं वेगवेगळं प्रशिक्षण दिलं जातं. मग अगदी सोयाबीन प्रोसेसिंग असेल, फूड प्रोसेसिंग असेल, आणखी कुठली ॲक्टिव्हिटी असेल तर त्या सगळ्याचं प्रशिक्षण जे आहे ते I T I कॉलेजमध्ये दिलं जातं. म्हणजे जिल्हा स्तरावरच्या I T I कॉलेजला तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्यांना विचारू शकता की तुमच्याकडे कुठलं प्रशिक्षण आहे आणि त्या प्रकारचं तुम्हाला हवं असलेलं प्रशिक्षण तुम्ही तिथं जाऊन नाव नोंदवून घेऊ शकता. आता याच्यानंतर शासनाची जी N S D C skill development आहे सेंट्रल गव्हर्नमेंटची आणि महाराष्ट्र शासनातर्फे जी राबवली जाते प्रमोद महाजन कौशल्य विकास योजना, यांच्या अंतर्गत खूप साऱ्या संस्था जिल्ह्यामध्ये, खूप साऱ्या म्हणतो, अगदी टेलरिंगपासून रेडीमेड गारमेंटपासून प्रत्येक गोष्टीचं प्रशिक्षण देणारी संस्था जिल्ह्यामध्ये तुम्हाला सापडेल आणि हे सगळे प्रशिक्षण मोफत असतात आणि याला सरकार स्टायपंड देतं. म्हणजे त्यांना तर पैसे देतच शिकवण्यासाठी, म्हणून त्याच्याबरोबर आपण शिकतो म्हणून आपल्याला शिकण्यासाठी त्यांच्याकडनं मदत केली जाते, स्टायपंड दिलं जातं. आणि ह्या प्रशिक्षणाचा कालावधी एक महिन्यापासून ते अगदी सहा महिन्यापर्यंत असतो. याच्यामध्ये अगदी कॉम्प्युटरचे कोर्सेस असतात, आपले रेडीमेड गारमेंट असतं, मसाले बनवणं असतं, अशा सगळ्या गोष्टीचं प्रशिक्षण या सेंटरमार्फत दिले जातात. एक लक्षात ठेवा, हे मोफत प्रशिक्षण असतं, याला गव्हर्नमेंट डायरेक्ट पैसे देतं प्रशिक्षण देण्यासाठी. आणि मग हे प्रशिक्षण घ्यायचं असेल आणि या लोकांना, हे लोक कुठं आहेत, म्हणजे कुठली संस्था आहे आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या गावामध्ये कोणती संस्था अशा प्रकारचं प्रशिक्षण आयोजित करते किंवा देते हे जर तुम्हाला शोधायचं असेल तर जुनं ज्याला आपण एम्प्लॉयमेंट ऑफिस म्हणत होतो आता ते कौशल्य विकासाचं ऑफिस झालेलं आहे. आपल्या जिल्हा स्तरावर कौशल्य विकासाचं ऑफिस कुठं आहे ते शोध घ्यायचा, त्यांच्याकडे जायचा, त्यांच्याकडे ह्या सगळ्याची यादी तुम्हाला उपलब्ध होईल. अगदी अण्णासाहेब पाटील महामंडळाचं ऑफिससुद्धा त्याच त्यांच्याकडनंच चालवलं जातं. तिथं जायचं आणि तिथनं यादी घ्यायची, तुम्हाला जी प्रशिक्षण पाहिजे असेल, आणि तिथं नाव नोंदवून तुम्ही तशा प्रकारचं ट्रेनिंग करू शकता. ऑनलाईनसुद्धा ही इन्फॉर्मेशन उपलब्ध होती, पण सोपी गोष्ट म्हणून मी ह्या गोष्टी सांगतो. आता याच्या व्यतिरिक्त जर का समजा आपण बी पी एलमध्ये येत असू, म्हणजे बिलो पॉवर्टी लाईन ज्याला म्हणतो, दारिद्र्य रेषेखाली येत असू, तर जिल्हा स्तरावर उमेद नावाची संस्था आहे जी जिल्हा परिषद स्तरावर काम करते. डी आर डी ए तुम्ही नाव ऐकलं असेल, तर जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा मराठीत म्हणलं जातं. तर ही उमेद जी संस्था आहे, जिल्हा परिषदला गेलात आपल्या तर आपल्याला लक्षात येतं, कळतं, किंवा पंचायत समितीवर जाऊन इन्फॉर्मेशन घेतलात तरी तुम्हाला ही माहिती मिळू शकते. तर तिथं उमेदमध्ये विशेष करून महिला गटांसाठी आणि मग बी पी एल ज्या लोक आहेत त्यांच्यासाठी अशा प्रकारचं प्रशिक्षण दिलं जातं. मग त्यात गटात असणं आवश्यक आहे, काही नियम असतील ते नियम तुम्हाला पूर्ण करून तशा प्रकारचं प्रशिक्षण तिथं घेता येऊ शकतं तुम्हाला. त्याच्याबरोबरच नगर परिषदच्या स्तरावर एक नगर परिषदच्या स्तरावर ट्रेनिंग दिलं जातं, प्रशिक्षण दिलं जातं आणि ते सुद्धा मोफत नगरपालिकेच्या क्षेत्रातल्या महिलांसाठी, पुरुषांसाठी आयोजित केलं जातं आणि ट्रेनिंग झाल्यावर काही फंड्सही दिले जातात. हे कुठे मिळेल तर हे महानगरपालिकेच्या ऑफिसमध्ये किंवा ग्रामीण तुमच्या नगर परिषदच्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही त्याची चौकशी करू शकता आणि तिथनं हे तुम्हाला प्रशिक्षण मिळू शकतं. आता ह्यासाठी प्रशिक्षण संस्था नेमलेल्या असतात, त्यांना फंड्स सरकार देतं, आपल्याला फक्त तिथं जायचं आहे, नाव नोंदवायचं आहे आणि इमाने इतबारे प्रशिक्षण घेणं आवश्यक आहे. सोयाबीनसाठी मला जे लोक फोन करून विचारतात त्यांनी यामध्ये शोधा कुठल्या संस्था तुम्हाला सापडल्या तर तिथं ट्रेनिंग देत असतील. मी देणं बंद केलेलं आहे. तिथं काही लोक भेटत असतील, भेटतील तुम्हाला, तिथं जाऊन तुम्ही तशा प्रकारचं प्रशिक्षण घेऊ शकता. एक आणि हां, प्रशिक्षणानंतर प्रमाणपत्र देणं हे सुद्धा ते करतात. ह्या संस्था काही शेळी, मेंढी, कुक्कुटपालन याचं सुद्धा प्रशिक्षण देतात. आणि हे सगळे सर्टिफिकेट म्हणजे थोडक्यामध्ये हे आता मी सगळे सांग सांगितलेल्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सा सगळ्या शासनाच्या संस्था किंवा शासन पुरस्कृत संस्था आहेत. म्हणजे ज्याचं प्रमाणपत्र मिळणार आहे ते तुम्हाला नक्कीच कामाला येणार आहे आणि कुठेही त्याचा वापर होऊ शकतो. आता सोयाबीनसाठी बऱ्याच वेळेला ज्यावेळेस मला फोन येतो टेक्निकल ट्रेनिंग पाहिजे, तर अशा कुठल्याही संस्थेवर तुमचा जर विश्वास नसेल किंवा व्यवस्थित ट्रेनिंग मिळत नसेल तर मग तुम्ही सोयाबीन रिसर्च इन्स्टिट्यूट आहे भोपाळची, जी तुम्ही गुगलवर सर्च केला तर तुम्हाला मिळून जाईल. त्यांचेही कोर्सेस चालतात, त्या कोर्सेसमध्ये तुम्ही जाऊन दोन दिवसाचे तीन दिवसाचे ट्रेनिंग असतात, त्याच्यामध्ये जाऊन सहभागी होऊन तशा प्रकारचं प्रशिक्षण घेऊ शकता.
बाकीची फायनान्शियल इन्फॉर्मेशन आणि बेसिक इन्फॉर्मेशन जी आहे ती माझ्याकडनं तुम्हाला मिळू शकेल, पण टेक्निकल ट्रेनिंगसाठी हे तुम्हाला मी सगळी माहिती सांगितलेली आहे. मित्रांनो, मला वाटतं ही माहिती पुरेपूर आहे. तरीसुद्धा तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये प्रश्न विचारायला हरकत नाही किंवा माझ्या रविवारच्या सेशनमध्ये येऊन, रविवारी जी माझा संध्याकाळी साडेनऊ वाजता ऑनलाईन सेशन असतो त्यामध्ये येऊन माहिती घ्यायला हरकत नाही. त्यामध्ये विचारलं प्रश्न तर त्याचं उत्तर मी तुम्हाला नक्की देईन. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.